वयं नमः. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे हे नमस्कार होऊन आता. ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञान म्हणून आपुले आबाळा, चालवे सकळा नामा म्हणे. आनंद कर. भगवान श्री परमात्म्याच्या कृपेने, त्याच्या अथांग करुणेने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गोहगाव ते श्री क्षेत्र माहूरगड आपण भगवान श्री दत्ताच्या आणि रेणुका आईच्या दर्शनाकरता दरवर्षी नाम घेता वाट चाली यज्ञ पावला पावली दरकोस दर मुक्काम करत करत आपण ही दिंडी माहूरगडला नेत असतो. आणि दिंडी केवढी असू द्या, लहान असो मोठी असो, त्या दिंडीला नियम असतात. दुपारच्या विसाव्याला प्रवचन, रात्रीच्या विसाव्याला कीर्तन. त्या नियमाला अनुसरून दरवर्षीप्रमाणे हा दुपारचा विसावा आपला तामसी या गावामध्ये आहे. अति सुंदर गाव आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या गावाचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे महाराज. एवढं सुंदर स्वर्गासारखं मंदिर या ठिकाणी यांनी बांधून ठेवलं. गावोगावी सप्ते मोठमोठाले होतात, लाखो रुपयाचे कार्यक्रम करतात, पण गावातले मंदिरं पडायला झाले तरी लोक मंदिराकडे बघत सुद्धा नाही, फक्त सप्त्यापुरता तेवढा मंडप घालतात. मी प्रत्येक गावात हेच सांगत असतो, पाच वर्ष सप्ताह तुम्ही साधारण करा, जवळपासचे कीर्तनकार बोलवा, पण गावातलं आधी मंदिर चांगलं करा. या गावात सुंदर असं हनुमंतरायाचं मंदिर आहे. आमचे अभिजित महाराज आणि त्यांचं सर्व भजनी मंडळ हे सर्वजण आपली व्यवस्था दरवर्षी करत असतात.
प्रवचनाकरता जी ओवी घेतलेली आहे ती अध्याय नववा, नवव्या अध्यायातील पहिल्याच क्रमांकाची ही ओवी आहे. माऊली या ओवीमधून प्रतिज्ञा करतात. तरी अवधान एक वेळ दिजे, मग सर्व सुखासे पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. प्रतिज्ञा करतात, तुम्ही एक वेळा माझ्याकडे लक्ष द्या, मी प्रतिज्ञा करतो, माझं जर तुम्ही ऐकलं ना, हे जर तुम्ही चांगल्या प्रकारे श्रवण केलं ना, तर मी तुम्हाला सर्व सुखाची प्राप्ती केल्याशिवाय राहणार नाही. असं याच ठिकाणी नाही, माऊली म्हणतात अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. आपण हीच ओवी कुठं घेतली होती? केनवडमध्ये या ओवीवर मी प्रवचन केलं. पण काळजी करू नका, त्या ठिकाणी जे केलं ते इथं येणार नाही. एका ओवीवर आपण आठ दिवसही करू शकतो. या ओवीमध्ये माऊली प्रतिज्ञा करतात. प्रतिज्ञा ही संतांनी केलेली आहे. संत कोणाला म्हणतात आधी ऐका. संत कोणाला म्हणतात? संत संत म्हणजे काय? जे लिहितात ग्रंथ त्यांना काय म्हणतात? संत. आणि लिहिले ग्रंथ, ग्रंथ माणसाला दाखवतो पंथ, आणि भेटला पंथ, पंथ भेटवतो भगवंत, म्हणून त्यांचं नाव आहे संत. असे संत या ठिकाणी प्रतिज्ञा करतात. पहा, पुराणामध्ये वर्णन आहे, रामायणामध्ये रावण एवढा श्रीमंत होता, एवढा श्रीमंत होता, त्याचं वर्णन तुकोबाराय करतात. लंके माझी घरे किती ती आई का, सांगत से संख्या जैसे तैसे, सांगत से संख्या जैसे तैसे, सात लक्ष घरे पाषाणाची जेते. एवढे घर होते, शुद्ध कांचनाचे सप्त कोटे, कोटी घरे जेथे काशानी तांब्याचे, शुद्ध कांचनाचे सप्त कोटे. एवढी संपत्ती असून सुद्धा तुका म्हणे ज्याचे संपदा एवढे, सांगा ते कवडे गेले नाही. एवढी प्रॉपर्टी होती, एवढी संपत्ती होती, पण काय केलं त्याच्यासोबत? काहीच नाही महाराज. त्याच्याजवळ एक गोष्ट होती, तो म्हणजे अहंकार. ज्याच्याजवळ अहंकार आहे तो वाया गेला. अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, वाया गेला. तो जीवनात काहीच करू शकत नाही. अल्पज्ञान परी गर्व शिरोमणी. काही काही लोकांना थोडस ज्ञान असतं, परंतु गर्व एखाद्या पर्वता एवढा त्यांना गर्व असतो. तुकोबाराय म्हणतात, ज्याला गर्व झाला, ज्याला अहंकार झाला, तो वाया गेल्याशिवाय राहणार नाही. उलट देवाकडे विनंती करतात, देवा मला लहान कर, लहानपण दे गा देवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण दे गा देवा. देवाला म्हणतात मला लहान कर. एवढंच नाही, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. ज्याच्या अंगी मोठेपण आहे, गर्व आहे, अहंकार आहे, त्याला जीवनभर यातना झाल्याशिवाय राहणार नाही. नम्र झाला होता तेने कोंडिले अनंता. जो नम्र झाला तो देवाला सुद्धा आपलंस करू शकतो. कोणी कोणी केलं देवाला आपलंस? अरे आमच्या सर्व संतांनी देवाला आपलंस केलं. आपण नाही म्हटलं पाहिजे देव माझा आहे, देवाने म्हटलं पाहिजे हा भक्त माझा आहे. देव जेव्हा म्हणेल ना हा भक्त माझा आहे, तेव्हा असं समजायचं आपली भक्ती सफल झाली. आपण म्हणतो विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. पण देवाने म्हणावं हा भक्त माझी खारा समुद्र गोडा करील. जो समुद्र खारट आहे ना तो मी गोडा करेल. दुसरी प्रतिज्ञा, मी स्वर्गाला पायऱ्या करीन. आणि तिसरी प्रतिज्ञा, मी सोन्याला सुगंध आणेन. किती प्रतिज्ञा झाल्या? तीन प्रतिज्ञा रावणानं केल्या होत्या. यापैकी कोणती प्रतिज्ञा खरी झाली? स्वर्गाला पायऱ्या झाल्या का? नाही झाल्या. स्वर्गाला जर पायऱ्या झाल्या असत्या तर पुण्यवान लोकांना मारून टाकला असतं, पापीच पळत गेले असते स्वर्गात पहिले.
खारा समुद्र गोडा झाला नाही, अजूनही खारटच आहे. आणि प्रत्येक बाईच्या गळ्यात सोनं आहे. आपल्या गळ्यातल्या सोन्याचा सुगंध येतो का? नाही येत, कारण सोन्याला सुगंध आला नाही. रावणाच्या सर्व प्रतिज्ञा मोडल्या. एवढंच नाही, संत जे असतात ना, संतापुढे देवाच्याही प्रतिज्ञा खऱ्या होत नाही. देवाला सुद्धा आपली प्रतिज्ञा मोडावी लागते. आपल्याला उदाहरण माहिती आहे, आपण अनेक वेळा ते श्रवण केलं असेल. श्रीमद भागवतामध्ये भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली होती. काय प्रतिज्ञा केली होती? मी निष्पांडवी पृथ्वी करीन, एकही पांडव जिवंत ठेवणार नाही, अशी प्रतिज्ञा भीष्माचार्यांनी केली होती. पण ती भीष्माचार्यांची प्रतिज्ञा सुद्धा देवाला खरी करायची होती. देवाने एक महाभारतामध्ये प्रतिज्ञा केली होती की मी हातात शस्त्र धरणार नाही आणि युद्ध करणार नाही. पण भीष्माचार्यामुळं देवाने हातात शस्त्र धरलं, देवाची प्रतिज्ञा मोडली, पण संतांची प्रतिज्ञा मोडू दिली नाही. भीष्मपण केला खरा आणि धनुर्धरा रक्षिले, ऐसी अशी शरण जावे शक्ती जीवेन वंच. म्हणून संतांची प्रतिज्ञा ही खरी होत असते. मग ज्ञानोबाराय म्हणतात, मी प्रतिज्ञा करत आहे ना, मग माझ्यावर विश्वास ठेवा, मी नक्की तुमचा संसार सुखाचा करेल. वास्तविक संसार कसा आहे? दुःखाचाच आहे, प्रत्येकाला माहिती आहे. संसार दुःख मुळ चौकडे पिंगळ, हे प्रत्येकाला कळते, पण कळत प्रत्येकाला कळते की संसार कसा आहे, दुःखाचा आहे. आपल्या आजाला माहिती होतं, पंजाला माहिती होतं हा संसार दुःखाचा आहे, पण त्यांनी आपल्याला सांगितलं नाही म्हणून आपण संसारात पडलो. ते जर आपल्याला आधीपासून सांगत आले असते, अरे संसार हा दुःखरूप आहे, संसाराच्या नादी लागू नका, तर आपण त्यांच्या आज्ञेनुसार वागलो असतो. कारण एक वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, हेरते अनुष्ठिती सामान्य सकळ. जे वडिलांनी केलं तेच त्याच्या मागचे लोक करत असतात, पण आज्या पंजाने आपल्याला सांगितलंच नाही. काय झालं, लहान लहान मुलांची सहल गेली, शाळेतल्या सहल जातात ना, अजिंठा लेण्या इकडं तिकडं सहल गेली आणि त्या लेण्या फिरत असताना त्या ठिकाणी एक मोठी गणपतीची मूर्ती होती.
एक मुलगा खोडसर होता, त्यानं तो गेला गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्या गणपती बाप्पाच्या बेंबीत बोट घातलं. काय केलं? बोट घातल्याबरोबर आतून विंचू होता, त्या विंचवानं त्याचं काम केलं, डंक मारला. याला विंचू डसला, डंक मारला, पण याने कोणाला सांगितलं नाही. याने बोट बाहेर काढलं आणि पोरांच्या जवळ आलं आणि दुसऱ्या पोरांना सांगू लागलं, अरे बापरे म्हणे, त्या गणपतीच्या बेंबीत बोट घातल्यावर काय थंडगार लागते. दुसरं पोरग गेलं, त्यानं त्या गणपतीच्या बेंबीत बोट घातलं, त्याला सुद्धा थंडगार लागलं. तो विंचू काय त्याचा गुण सोडत नसतो, त्याला सुद्धा थंडगार लागलं. असं करता करता जेवढे विद्यार्थी होते तेवढ्या विद्यार्थ्यांना थंडगार लागलं. शेवटी शिक्षक उरले. सरने विचारलं, काय झालं रे पोरो? तेव्हा तो मुलगा म्हणे, सर अहो तुम्ही या गणपतीच्या बेंबीत बोट घालून बघा, थंडगार लागते. मास्तरने बोट घातलं, मास्तरला सुद्धा थंडगार लागलं. जसं मास्तरला थंडगार लागलं असं हाणलं धरून सगळ्या. मला सांगायचं एवढंच, आजा गेला, पंजा गेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पणतू तोही तैसा झाला. सर्वजण गेले, त्यांना हे विंचवाचे दणके बसलेले आहे, पण त्यांनी आपल्याला सांगितलं नाही, ते म्हणून थंडगार लागते. आपण सुद्धा संसारात पडलो. वास्तविक हा संसार कसा आहे? दुःखरूप आहे. पण माऊली म्हणतात, मी सर्वांचा संसार सुखाचा करतो, तुम्ही फक्त एक वेळा लक्ष द्या. संसार सुखाचा करण्याकरता अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत. भागवतामध्ये पहिलीच कथा आलेली आहे आत्मदेवाची. आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाजवळ पूर्ण संपत्ती होती, सर्व ऐश्वर्य संपन्न होता तो, त्याच्याकडे कशाचीही कमतरता नव्हती. पण एक गोष्ट कमी होती त्याच्या जीवनात, लग्नाला बरेच वर्ष झाले पण त्याला संतती नाही. आणि संसारामध्ये संतती आणि संपत्ती या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. ज्याच्या संसारात या दोन्हीपैकी एक कमी आहे त्याचा संसार अपूर्ण मानला जातो. संतती आणि संपत्ती असावी, कारण संपत्तीशिवाय संसार चालत नाही.
धनवंत पुरुषासी स्त्री लवटव करी तैसी. जसं एखादं कुत्र आपण भाकरीचा तुकडा दाखवल्याच्या नंतर शेपटी हलवते, तसं संसार करणाऱ्या माणसाजवळ संपत्ती असली तेव्हा त्याची बायको त्याच्या संग गोडीनं राहते. संपत्ती जर नसेल तर घरात भांडणं सुरू असतात. म्हणून आत्मदेव ब्राह्मणाजवळ संपत्ती होती परंतु संतती नव्हती. त्रासून गेला होता. स्वतःपेक्षा दुसऱ्याच्या बोलण्यानं जास्त त्रासला होता. एखाद्या बाईला जर संतती नसेल तर त्या बाईला काही वाटत नाही, ती म्हणते आज ना उद्या होणारच आहे, पाच वर्षानं होईल, दहा वर्षानं होईल. पण बाकीच्या बाया तिच्याकडे चांगल्या नजरेनं बघत नाही. तसं त्याला झालं, त्याला दुःख वाटू लागलं, म्हणजे एवढा असून जीव द्यायचा प्रयत्न करत होता. नदीच्या काठावर गेला जीव देण्याकरता. आता उडी टाकणार तेवढ्यात एका संन्यासी महात्म्यानं त्याला बघितलं आणि साधूने त्याला पाहिल्याबरोबर साधूचं अंतःकरण द्रवलं. कारण संताचं अंतःकरण हे कोमल असते, नवनीतासारखं असते. संत हृदय नवनीत समाना, संत हृदय नवनीत समान, नवनीतासारखं त्यांचं हृदय असते. संत महात्म्यांनी बघितलं आणि आवाज दिला, ए काय करतो? तो म्हणे मी जीव देत आहे. संतांनी सांगितलं, अरे आत्महत्या करणं पाप आहे. आत्महत्या केलेल्या माणसाला मुक्ती नाही. जोपर्यंत त्याचं आयुष्य आहे तोपर्यंत त्याची आत्मा त्याच गावात भटकणार. आणि आत्महत्या करणाऱ्या माणसाला कुठलाच पर्याय नाही, फक्त श्रीमद भागवत. आत्महत्या करू नको, खूप मोठं पाप आहे. मग म्हणे काय करू महाराज? अहो मी माझ्या दारासमोर झाडं लावलेली आहेत, त्या झाडाला एकही फळ नाही. मी माझ्या अंगणात गाय पाळली, त्या गायला सुद्धा वासरू नाही. अहो माझ्या लग्नाला वीस वर्ष झाले पण मला संतती नाही, मग जगून करू काय? मला आता आत्महत्या करायची. साधूने त्याच्या कपाळाकडे बघितलं, साधूला त्याचं पूर्ण प्रारब्ध दिसलं. कारण संत हे त्रिकालज्ञानी असतात, त्यांना सर्व समजते. साधूने बघितलं त्याच्या जन नशिबामध्ये, त्याच्या प्रारब्धामध्ये सात जन्मापर्यंत संतती नव्हती. त्या साधूने सांगितलं, आत्मदेवा अरे तू आता आत्महत्या करशील परंतु सात जन्मापर्यंत तुला संतती होणार नाही, असं तुझं प्रारब्ध आहे.
तो म्हणे आता तर खरंच जीव देतो म्हणे, मी या जन्मानं टेन्शन मध्ये आलो होतो, तुम्ही सात जन्माचं टेन्शन दिलं, आता मी जीव देणार, माझ्या हत्येचं पातक तुम्हाला लागणार, ब्रह्महत्येचं, नाहीतर मला मुलगा द्या. हे कसं झालं सांगायला गेलं त्या साधूला टांगायला निघाला, म्हणे माझ्या आत्महत्येचं पातक तुम्हाला लागेल, मला संतती द्या. तेव्हा त्या साधूने एक फळ दिलं आणि सांगितलं, हे तुझ्या पत्नीला खाऊ घाल, तुला संतती होईल. तुम्हाला कथा माहिती असेल. ते फळ तिनं खाल्लं नाही, ते गाईला चारलं, त्याचा परिणाम असा झाला, गाईला एक मुलगा झाला, त्याचं नाव होतं गोकर्ण. आणि हिने हिच्या बहिणीचा मुलगा उचलून आणला होता, त्याचं नाव होतं धुंदुकारी. धुंदुकारी लहानाचा मोठा झाला, गोकर्ण सुद्धा लहानाचा मोठा झाला आणि गोकर्ण मोठा विद्वान पंडित झाला. जो का संन्यासी महात्म्याच्या फळानं झाला होता तो पंडित झाला. आणि हा धुंदुकारी बहिणीचा उचलून आणला होता, हा मोठा पापी झाला, वेश्या वागू लागला, धूम्रपान करू लागला आणि एक एक करता यानं आईचा जीव घेतला आणि आत्मदेवाला सुद्धा जंगलात काढून दिलं. मला सांगायचं एवढंच, सुख मिळवण्याकरता आत्मदेवाने एवढे प्रयत्न केले तरी त्याला सुख मिळालं काय नाही. पण माऊली म्हणतात, मी जो मार्ग सांगतो त्या मार्गाने जर तुम्ही गेले ना शंभर टक्के तुम्हाला सुख मिळेल. कारण संत जे मार्ग दाखवतात ना तो मार्ग नीट असतो. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काय. आपलं वाटचालीचं प्रवचन आहे, जास्त वेळ न घेता मी याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पुंडरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री राम भक्त हनुमान समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.